6 वर्षानंतर शिर्डीला भाजपाला एक नवीन शहर अध्यक्ष मिळाला आहे. भाजपाचं जे शहर अध्यक्षपद आहे शिर्डीसाठीचं, ते काही छोटं मोठं पद नाही. भाजपाच्या पदाला खूप जास्त वजन प्राप्त झालेलं आहे. शिर्डीसारख्या ठिकाणी शहर अध्यक्षपद भूषवणं आणि ते हँडल करणं ही एक अवघड गोष्ट मानली जाते. आणि आता आपल्याबरोबर शिर्डीचे भारतीय जनता पार्टीचे नवीन शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर आपल्याबरोबर आहेत. तर या पदापर्यंत पोहोचायला त्यांना किती दिवस लागले, कशा पद्धतीने त्यांनी पार्टीमध्ये काम केलं, युवा मोर्चानंतर ते मुख्य जी बॉडी आहे त्यामध्ये त्यांना समाविष्ट करून घेण्यात आलं आणि आता त्यांच्याकडे शहर अध्यक्षपद आहे. तर त्यांची पुढील वाटचाल कशी असणार, काय आहे त्यांच्या मनात, त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर रवींद्रजी, स्वागत आहे तुमचं भारत न्यूजमध्ये. तर गेल्या 6 वर्षापासून शिर्डी शहराला एकच, भारतीय जनता पार्टीला एकच अध्यक्ष होता. 6 वर्षानंतर नवीन अध्यक्षाची निवड झालेली आहे आणि भरपूर वर्षांपासून शिर्डीमध्ये निवडणुकासुद्धा झालेल्या नाही. तर आता तुम्ही अध्यक्षपद भूषवत आहात, काय तुमची पुढची वाटचाल असणार आहे पार्टीच्या दृष्टीने आणि गावाच्या विकासामध्ये पार्टीला कशा पद्धतीने सामावून घेता येईल, कशा पद्धतीने पुढं वाटचाल करता येईल, याविषयी आम्हाला थोडीशी माहिती.
खऱ्या अर्थानं मी चौथी पाचवीला असल्यापासून संघाचा बाल स्वयंसेवक आहे. कॉलेज जीवनात मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे आणि कॉलेज संपल्यानंतर व्यावसायिक जीवनामध्ये उतरल्यानंतर मी साधारणपणे 2008-9ला युवा मोर्चाचं काम सुरू केलं आणि 2009पासून ते आज तोगायत मी फादर बॉडीचा उपाध्यक्ष ह्या पदावर राहिलेलो आहे, समन्वयक म्हणून राहिलेलो आहे, युवा मोर्चाचा सरचिटणीस म्हणून राहिलेलो आहे आणि युवा मोर्चाचा सदस्य म्हणून देखील मी काम पाहिलेलं आहे. म्हणजे सातत्यानं मी संघाचं काम, युवा मोर्चाचं काम, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम आणि नंतर फादर बॉडी म्हणजे भारतीय जनता पक्षाचं काम, गेले 20-25 वर्षाची माझी तपश्चर्या आहे. संघाच्या कामातून मी तापून निघालेलो आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने मला तरुण वयात जे संस्कार द्यायला पाहिजे ते दिलेले आहेत.
युवा मोर्चाचं काम करीत असताना युवा मोर्चा दांडा आहे, भारतीय जनता पार्टी झेंडा आहे, ह्या पद्धतीनं आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळं तळागाळाच्या समाजाला बरोबर घेणं, मोठ्या छोट्यांना बरोबर घेणं, ज्याला जो मान सन्मान द्यायचा तो दिला पाहिजे, ज्याच्याबरोबर जसं वागायचं तसं वागलं पाहिजे आणि समाजाच्या सर्व घटकांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाने जसं शिकवलं, प्रथम राष्ट्र, दुसरी पार्टी आणि तिसऱ्यांदा मी, अशा पद्धतीचं काम करीत असताना पार्टीला दिवसेंदिवस चांगल्या स्तरावर नेता येईल हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. बरेच दिवस झाले शिर्डीत निवडणूक झालेल्या नाहीत. 2021ला खऱ्या अर्थानं पालिकेची शिर्डी नगरपंचायतीची टर्म संपलेली आहे, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे इलेक्शन होऊ शकले नाही आणि जरी आता इलेक्शन येत्या 6-7 महिन्यात असण्याची शक्यता आहे आणि होतीलच. आणि मला शहराचं अध्यक्षपद भूषवत असताना मला ह्या इलेक्शनला समोरं जायचं आहे आणि जात असताना राज्याचे जलसंपदा विभागाचे आमचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि आमचे युवा नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, शिर्डीतील सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांच्या खांद्याला खांदा लावून काम करून महिलांच्या मदतीनं ह्या शिर्डी नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचं काम शिर्डी शहराच्या माध्यमातून करण्याचं मानस मी या निमित्तानं बांधलेला आहे.
आता शिर्डीचं जे शहराध्यक्षपद आहे ते काही हलकं पद नाही आहे, याला खूप वेट प्राप्त झालेलं आहे. आता ह्या पदाचा वापर करून गावातील जसं आता सुजय विखेंनी एक प्रण उचललेला आहे की गावातली गुन्हेगारी संपवायची आहे, गावातला जो रोजगाराचा प्रश्न मिटवायचा आहे. आता शहराध्यक्ष म्हणून तुमची एक जबाबदारी आहे की इथं जे काही घडतं ते जसेच्या तसं त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांच्याकडून शिर्डीसाठी लागणारी मदत उपलब्ध करणं, ज्या ज्या समस्या असतील त्याच्यामध्ये, तर कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं हँडल करणार आता इथून पुढे?
नेत्यांनी जे म्हटलं, पार्टीचं जे म्हणणं आहे ते जसेच तसं नेत्यापर्यंत पोहोचवणं आणि नेत्याचं जसंच तसं म्हणणं सर्वसामान्यांपर्यंत पोहोच करणं. मुळातच आमचे युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे कधीही चुकीचं मार्गदर्शन करत नाहीत, चुकीचं बोलत नाहीत, दिलेला शब्द पाळतात आणि आम्ही केंद्रबिंदू गरीब धरलेला आहे, गरीब माणूस धरलेला आहे आणि त्या केंद्रबिंदूच्या आजूभोवताली काम करताना, शिर्डीच्या सुरक्षिततेच्या विषयी काम करताना, शिर्डीच्या रोजगाराविषयी काम करताना, नव्यानेच आता शिर्डीत MIDC स्थापन होते. जवळपास 5-6 हजार 10,000 नोकऱ्या या परिसरात अवेलेबल होतील असा प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर रात्री पोलीस गस्त घालताय सकाळपर्यंत आणि सुरक्षेचे कडेकोट बंदोबस्त शिर्डी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून म्हणा, तरुणांच्या माध्यमातून म्हणा, तरुणांना व्यवसायात कसं प्रोत्साहन करता येईल, गोरगरीब माणूस इथं हातविक्रिया कसा पोट भरेल, याच्याकडं बारीक सारीक गोष्टींकडं आमच्या नेत्याचं लक्ष केंद्रीकरण करून त्यांना न्याय देण्याचं काम या पदाच्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करेन.
पार्टीसाठी संघटनात्मक दृष्टीने तुम्ही कसे प्रयत्न करणार? कारण आता मागच्या काही वर्षामध्ये शिर्डीमध्ये असं पाहायला मिळालं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये थोडीशी अनबन, फूट म्हणा किंवा काही वादविवाद होत असतात. तर आता हे जे काही दुफळ्या निर्माण झालेल्या असतील, ह्या सगळ्या परत एकत्र करण्यासाठी काय काय प्रयत्न करणं तुमच्या म्हणजे मनात आहे इथून पुढे?
भारतीय जनता पार्टीची निवडणूक ही लोकशाही पद्धतीने होते आणि भारतीय जनता पार्टी ही जगातील एक नंबर पक्ष आहे आणि त्याच्यामुळं यांचा सभासद संख्या वर्ग देखील भरपूर मोठा आहे. या प्रक्रियेला थोडा वेळ लागतो, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये असणारे लोक हे काय पाकिस्तान आणि हिंदुस्थानाच्या बॉर्डरवरचे लोक नाही आहे का एकमेकाचे युद्ध करतील. हे भारतीय जनता पार्टीच्या तत्वाशी बांधलेले लोक आहेत. अनबन होऊ शकते. इथं घरात नवरा बायकोचं सकाळी झालेलं भांडण संध्याकाळी मिटतं, तसंच आमचं आहे. आमची अनबन म्हणजे तत्वाशी अनबन असते आणि का नाही कोणाला वाटावं का मला हे भेटावं ते भेटावं, इच्छा असणं काय वाईट आहे आणि इच्छा ठेवणं आणि ती पूर्ण करणं प्रत्येकाची महत्वाकांक्षा अपेक्षा असते. आणि पार्टीत अशी अनबन आहे किंवा असा काही प्रकार आहे असं काही नाही. भारतीय जनता पक्षामध्ये जितके लोक आहेत त्यांचे विचार हे सरळ अटलजींच्या विचाराचे, श्रीरामप्रभूंच्या विचाराचे, भगवंतांच्या विचाराचे आहेत आणि त्याच्यामुळं देवाधर्माला मानणारे लोक गलिच्छ राजकारण करती नाही, अनबन ठेवती नाही. एकदम स्वच्छ आणि सुरळीत कारभार करण्याचं मानस या निमित्ताने मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर आपण आता पाहिलं, रवींद्र गोंदकर यांनी खूप सुंदर पद्धतीने त्यांचे जे विचार आहेत ते आपल्या पुढे मांडलेले आहेत. हे जे पद आहे हे भूषवणं काही सोपं नाही, हे आधीच आम्ही तुम्हाला सांगितलं. आणि आता हे औत्सुक्याचं ठरेल, हे पुढं बघणं औत्सुक्याचं ठरेल की रवींद्र गोंदकर शिर्डीच्या भारतीय जनता पार्टीला कशा पद्धतीने पुढे नेतात आणि कोणत्या नवीन उंची गाठण्याचा प्रयत्न ते करतात. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, भारत न्यूज, शिर्डी. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.